नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. फिल्मी स्टाईलनं पाठलाग करून एक लाख बत्तीस हजार रुपयांची विदेशी दारू जप्त, डीबी पथकाची कारवाई. मोहोळ तालुक्यातील पोखरापूर या ठिकाणी एका अल्टो कारला फिल्मी स्टाईलनं पाठलाग करून एक लाख बत्तीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई मूळ पोलीस ठाण्याच्या डीबी पथकांनी उल्लेखनीय कारवाई केलेली आहे. ही घटना दिनांक दहा मार्च रोजी बुधवारी करण्यात आली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांना मोहोळ तालुक्यातील पोखरापूरहून आडेगावकडे लाल रंगाच्या अल्टो कारमध्ये अवैध विदेशी दारू येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांनी तात्काळ मोहोळ पोलीस ठाण्यातील डीबी पथकाला या बातमीवर कारवाई करण्याचे आदेश दिले. डीबी पथक हे पोखरापूर गावच्या बाहेर एका ठिकाणी उभे राहिले असता त्यानंतर थोड्याच वेळानं एक लाल रंगाची अल्टो कार आली असता पोलिसांना त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ती अल्टो कारमधील ड्रायव्हरनं गाडी न थांबवता ही गाडी भरधाव वेगानं आडगावच्या दिशेनं नेली. तेव्हा पोलिसांनी त्या गाडीचा पाठलाग सुरू केला व ही गाडी पोखरापूर येथून पाटकुल, सातपुते वस्ती, काळे वस्ती व मगरवाडी इथं नेऊन तुंगत तालुका पंढरपूर या गावात नेली व पोलीसही त्या गाडीचा पाठलाग करून ती गाडी तुंगत मधील विठोबा मंदिर या ठिकाणी थांबवली. गाडी थांबवताच त्या गाडीतील ड्रायव्हर उतरून पळून गेला. त्यावेळी पोलिसांनी अल्टोची कारची दरवाजे उघडून पाहिले असता त्यामध्ये मागील सीटवर खताच्या पोत्यामध्ये विदेशी दारू मिळून आली. एक लाख बत्तीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला व या अल्टो कारमधील नवीन फरार झालेल्या चालकाचं नाव सागर पंढरीनाथ रेंग लेंगरे, तालुका पोखरापूर व त्याचा साथीदार याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांप्रमाणे दाखल करून या गुन्ह्यातील तपास police head constable Sandesh Pawar करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक संकेत देवळेकर, सोलापूर विभाग, मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ajay Kesarkar, police head constable Dayanand Hebade, Sandesh Pawar, police Naik Dhawale, police constable Amol Jagtap, Sunil Pawar, Sandeep Sawant, Swapnil Kuber, Kiran Chavan व अभिराज राठोड, रोहन पवार यांनी ही कामगिरी पार पाडली.